माझ्यावर काय आरोप करण्यात आलेले आहेत कोविडच्या कालखंडामध्ये पेशंटवर उपचार करत असताना काही मृत पेशंट दाखवून जिवंत दाखवून त्याच्या संदर्भात बिलं काढले असा ते आरोप माझ्यावर करण्यात आलेला आहे आपल्या या मीडियाच्या माध्यमातून मला समजलं माझी या संदर्भात भूमिका क्लिअर अँड नीट आहे की पोलिसांनी याची चौकशी केली पाहिजे याची खातरजमा झाली पाहिजे एकाही मृत व्यक्ती व्यक्तीला जिवंत दाखवून जर कुणी बिल काढला असेल मग तो जयकुमार गोरे असला तरी त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे त्याच्यामध्ये कुठलेही कुठलीही कुणाला क्षमा होता कामा नये मी आपल्या माध्यमातून ज्या कोणी माझ्यावर आरोप केलेल्या आहेत त्यांना एवढंच सांगेन की जयकुमार गोरेनी कोविडच्या कालखंडामध्ये लोकांची सेवा करत असताना किमान साडेतीन हजार रुग्णांच्यावर उपचार केलेले आहेत ते उपचार करत असताना अनेक सामाजिक संस्थांनी शासनानी सगळ्यांनी घेऊन आम्ही कोविडच्या पेशंटवर उपचार केलेले आहेत आणि हे उपचार करत असताना अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये जेव्हा कोविड नवीन होता डॉक्टरसुद्धा कोविडवर उपचार करायला तयार नव्हते त्या कालखंडामध्ये या कोविडच्या रुग्णावर उपचार करण्यासंदर्भात सातारा जिल्ह्याचे कलेक्टर यांनी केलेल्या विनंतीनुसार हॉस्पिटल चालू झालं आणि त्या हॉस्पिटलमध्ये कोविडवर उपचार करण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि शेकडो रुग्णांचा जीव वाचवण्याचं काम त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून झालं आणि याचा मला आ, मनोभावे लोकांची सेवा केल्याचा मला आनंद आहे या तालुक्यामध्ये ज्या पेशंटवर पे उपचार केले त्या पेशंट या संदर्भातली सांगतील माझं आहे की आपल्याला राजकारण करण्यासाठी अनेक क्षेत्र आहेत त्या क्षेत्रामध्ये आपण कायम माझ्यासोबत राजकारण करत आला आहात त्याच्याबद्दल माझी कधी प्रश्न किंतू परंतु नाही परंतु ज्या हॉस्पिटलनं लोकांची सेवा केली शेकडो लोकांचे जीव वाचवले अशा हॉस्पिटल अशा कामासंदर्भात अशा पद्धतीचे आरोप करणं आणि अशा पद्धतीनं चार वर्षानंतर आता येण्यात दृष्टांत झालेला आहे त्याच्यावर चर्चा होणं हे मला वाटतं इतकंसं संयुक्तिक नाही तरीसुद्धा माझीच मागणी आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनाही मागणी करेन मुख्यमंत्री महोदयांना मागणी करेन आणि पोलीस खात्याला मागणी करेन की आपण या संदर्भात इत्यंभूत चौकशी करावी चौकशीमध्ये एकही मृत रुग्ण जिवंत दाखवून जर कुणी कोविड महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा लाभ घेतला असेल तर त्याच्यावर कारवाई पण केली पाहिजे कठोर कारवाई केली पाहिजे पण हे करत असताना जर कुणी खोटे आरोप केले असतील जर कुणी चुकीच्या पद्धतीनं कुणाला बदनाम करायचा प्रयत्न केला असेल तर त्यांच्यावरही तेवढीच कठोर कारवाई केली पाहिजे हे या संदर्भात मी आपल्याला सांगेन हा सगळा हा हा सगळा हा सगळा प्रकार जो आहे हा किमान एम बी बी एस लाडमिशन देतो म्हणून नऊशे ऐंशी विद्यार्थ्यांच्याकडून पंचवीस लाख तीस लाख चाळीस लाख पन्नास लाखाची वसुली करून बोगस ॲडमिशनचे पैसे घेऊन लोकांना देशोधडीला लावलं असे अनेक विद्यार्थी ज्यांनी आत्महत्या केलेली आहे अनेक विद्यार्थ्यांचे पालक आजही त्या पैशाच्या मागे फिरत आहेत ज्या कुटुंबावर या प्रक्रियेमधले किमान किमान मी सांगतो पावणे दोनशे गुन्हे पावणे दोनशे गुन्हे किमान या प्रक्रियेतले आहेत आणि त्यांच्यावर ईडीची कारवाई आहे तुम्ही पुन्हा राजकीय म्हणाल पण वस्तुस्थिती दर्शक मी सांगतो की ज्या विद्यार्थ्यांचे पैसे घेतलेले आहेत पालक आणि या सगळ्यांचे स्टेटमेंट झालेले आहेत आणि त्याच्यात गुन्हेगारांनी ज्यांचा आरोप आहे त्यांनी आम्ही अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये घेतल्याचं कबूल केलेलं आहे असे आरोप असताना या आरोपात आणखी काय केसेस आहेत ज्या ठिकाणी बोगस मेडिकल सर्टिफिकेट देऊन ज्यांनी आता आरोप आहे त्यांच्या कुटुंबात किमान सहा डॉक्टर हे बोगस मेडिकल सर्टिफिकेटच्या वरचे झालेले डॉक्टर आहेत आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊ नये म्हणून रेशराईज करण्याचा हा प्रयत्न आहे माझं अजिबात काय म्हणणं नाही चौकशी त्याची होईल चौकशी याची होईल पण जो, जो, जो कोट्यावधी हो रुपयाचा घोटाळ्याचा विषय आपण काढला त्यामध्ये हे महात्मा फुले जनआरोग्य योजनेचं स्टेटमेंट आहे या हॉस्पिटल अडीच ते तीन हजार रुग्णांनी याच्यावर उपचार घेतले त्यातले क्लेम दाखल किती झाले क्लेम मंजूर किती झाले क्लेम ज्यांचे मंजूर झालेले आहेत त्यांची सगळी यादी ऑनलाईन पण आहे महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अधिकारी खाता आहे त्याच्या गव्हर्नमेंटकडे पण आहे शासनाने याची तातडीने चौकशी केली पाहिजे आणि जर याच्यामध्ये कुठलाही मृत पेशंट दाखवून जर कुठलं बिल काढलं असेल तर ते त्याच्यावर कारवाई के केली पाहिजे टोटल आतापर्यंत मायनी हॉस्पिटलला करोनाच्या कालखंडामध्ये रुग्णावर उपचार केलेलं टोटल बिल हे एक कोटी आणि सेहेचाळीस लाख रुपये आलेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि एक कोटी शेहेचाळीस लाखामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार जर केला असेल तर मला माहिती नाही किती कसा झालेला आहे या संदर्भात चौकशी व्हावी माझी विनंती आहे आणि संबंधित जो कोणी या संदर्भात माझ्या माहितीप्रमाणे मला आता सकाळी बातमी लागली लवकर मी युत्यमृत माहिती घेतली नाही जो कोणी असेल ज्यांनी कोणी हा आरोप केला असेल त्यांनी एक तर सिद्ध केला पाहिजे सिद्ध केलं सिद्ध केला पा पाहिजे आणि नाही तर त्यांच्या त्यांच्यावर जी काय कायदेशीर प्रक्रिया असेल ती करू आपला प्रश्न दीपक आणि मी खूप चांगला वाटतो दीपक देशमुख की ज्यांचे वडील नऊशे ऐंशी लोकांच्याकडून मेडिकलला ॲडमिशन देतो म्हणून एमबीबीएस कॉलेजचं परमिशन नसताना एमबीबीएस कॉलेजचं परमिशन नसताना एमबीबीएस कॉलेजचं परमिशन नसताना त्यांच्याकडून पैसे घेऊन ॲडमिशन देतो म्हणून जे आता जेलमध्ये आहेत ते त्यांचे चिरंजीव आहेत याच हाऊसमध्ये याच हाऊसमध्ये मेडिकलचे विद्यार्थी किमान आझाद मैदानावर उपोषणावर बसले होते याच हाऊसमध्ये त्याचे त्याच्या संदर्भात चर्चा झाली याच हाऊसमध्ये त्याच्यावर कारवाई करण्यासंदर्भात ते चर्चा झाली आणि सुप्रीम कोर्टानं बोगस ऍडमिशनच्या या केसमध्ये वीस कोटी रुपयाची पेनल्टी महाराष्ट्र सरकारला पर्यायानं या माय मेडिकल कॉलेजला जेव्हा माझी एंट्री तर दोन हजार वीस साली झालेली आहे त्याच्या अगोदर त्याच्यावर केलेली आहे त्यामुळं कोण दीपक देशमुख आहे त्याची मला इत्यमृत माहिती आहे त्यांचे काय प्रताप आहे हे माहिती आहे त्या संदर्भात आज मी बोलणार नाही परंतु मी एवढंच सांगेन की पुन्हा एकदा आपल्याला माझ्या या आपल्या माध्यमातनं माझं सांगणं आहे की शासनानं तातडीनेची चौकशी केली पाहिजे पोलिसांनी तातडीने चौकशी केली पाहिजे आणि जर याच्यात असं काय घडलं असेल तर तातडीनं कारवाई केली पाहिजे